आणि इकडे इकडे ते नाव दाखवतो. नमस्कार मंडळी, आज माझी गाडी पकडली. म्हणजे गरीबाच्या गाड्या ट्रॅफिक पोलीसवाले पकडतात, या प्रकारची अवस्था माझ्यासोबत झाली जाजू चौकामध्ये. मी फक्त फोनवर बोलत चाललो होतो. हे बघा, विकास मीना साहेबांचं कॅबिन आहे इथे, जिल्हा अधिकारी साहेबांचं. आणि ही गाडी बघा, ही टॅक्सी परमिट आहे, याला पिवळी पाटी पाहिजे आहे, पिवळी पाटी नाही आहे आणि हाय सिक्युरिटी नंबर प्लेट नाही आहे. त्यामुळे मला असं वाटते, सर्व ट्रॅफिक पोलीसवाल्यांना माझी हात जोडून नम्र विनंती आहे, गरीबाच्या गाड्या नका पकडा, पण या जिल्हा अधिकारी साहेबांच्या गाडीवर लवकरात लवकर मोटर वाहन कायद्यानुसार कारवाई करा, अशी मी त्यांना हात जोडून नम्र विनंती करतो. आमच्या गरीबाला कशाला त्रास देता तुम्ही? यांच्या गाड्या पकडा ना, हे दिसत नाही का तुम्हाला? पिवळी पाटी पाहिजे तर पांढरी पाटी आहे तिथे आणि त्याच्यावर टी नावाचा सिम्बॉल पाहिजे. ती टॅक्सी परमिट आहे, गजानन टॅक्सी सर्व्हिसेस. त्यामुळे लवकरात लवकर यावर कारवाई झाली पाहिजे, अशी मी सर्व वरिष्ठ अधिकारी, कर्मचारी यांना हात जोडून नम्र विनंती करतो. धन्यवाद.